शासकीय विश्रामगृह भंडारा येथे भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटी रोजगार आणि स्वयंरोजगार विभागाची आढावा बैठक पार पडली. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष तथा आमदार नानाभाऊ पटोले आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी रोजगार आणि स्वयंरोजगार विभाग प्रदेशाध्यक्ष योगेश पाटील यांच्या आदेशानुसार काँग्रेस कमिटी भंडारा जिल्हा रोजगार आणि स्वयंरोजगार विभागाची जिल्ह्याची कार्यकारिणी गठीत करण्याकरिता दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रोज रविवारला दुपारी दोन वाजता शासकीय विश्रामगृह भंडारा येथे आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले. या बैठकीमध्ये काँग्रेस कमिटी रोजगार आणि स्वयंरोजगार विभाग भंडारा जिल्हा अध्यक्षपदी पवन मस्के, उपाध्यक्ष अरविंद तेजराम कुथे, सचिव प्रेमांशू प्रवीण दयाल, सहसचिव शीतल खुशाल सेलोकर, कोषाध्यक्ष रोशन सूर्यभान खांडेकर, मीडिया प्रमुख उल्हास भुरे, सदस्य नीलकंठ बांते, सदस्य राजेश खंगार, सदस्य राकेश लांजेवार अशा प्रकारे भंडारा जिल्हा रोजगार आणि स्वयंरोजगार कार्यकारिणी गठीत करण्यात आली आहे. सदर कार्यकारिणी प्रदेश कार्यकारिणीकडे मंजुरीसाठी अग्रेसित करण्यात आली आहे. सदर बैठकीला सभासद म्हणून दक्ष थोटे, पांडुरंग नंदागौडी, किसन वाघमारे, मदन गडरिये, कन्हैया जांगडे, अंकुश उके, राजहंस मस्के, नरेशचंद्र कावडे, एन एस खंडाईत, चैत्राम बारई, समीर गडरिये, प्रणशील खांडेकर, सिद्धार्थ भोवते, लखनलाल चौरे इत्यादी उपस्थित होते.